तिथलं आवडत तिथे तिथे लागली.
मस्त फणस आहे.
हे पण डायबिटीसचं औषध आहे.
आणि एका छोट्या फणसातून एवढे गरे निघालेले आहेत. काकू, कसा फणस आहे?
एकदम मस्त.
बैलाला तो मानावरती खांद येतो, जखम होते, तिला हे लावतात.
हॅलो फ्रेंड्स, मी Rohan Kasare, Kasare kitchen and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
ये हे भाऊ
तर आमचे संदेशदादांनी गावावरनं फणस आणलेलं आहे, बरका फणस.
ये, पण खातोस ना का घरी घेऊन जातोस?
आणि फणस पण मी खूप वर्षानंतर खाणार आहे. तर कुठे जाऊ नका, आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फणस कसं कापतात, त्याचे गरे कसे असतात आणि फणसाचे काय उपयोग आहेत ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे.
इथं बस म्हणजे
तर कुठे जाऊ नका आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
अरे तुझा पण फोटो निघाल, बस.
आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
खाली जमिनीवर नको टाकू, चिकट होईल.
पाणी
आहे ना अजून एक पत्र
काय हाय,
लागेल बाजू. पंखा चालू केला.
अर्धा ठेव, अर्ध्याचा काढ, नाही तर एवढं काय कोण खाणार नाही. तर त्याच्यात असलं तर आंबायचं तरी नाही.
मध्येच कापला असतो बरं पडला असता.
हा, असं कापायला हवं.
अर्धाच काढा, अर्धा ठेवा.
तिकडचं काढच ते.
काय
पेरू काढायचं कुठं?
हा बरका आहे ना,
ते मी इकडनं गेलो रस्ता खाली, तेव्हा ते लांबकाने चार पाच काढून टाकलं.
पुन्हा ओपन कर त्याला.
काढलं काढलं सगळं.
पिकल्या शकतो.
आणि
काढून टाकलं. 170 भेटलं.
बरं बोलतो.
हा आलं नव्हतं बरोबर.
धंदा करून काय करून
मस्त वास सुटला याचा.
14 झाडं आहेत माझी कलमाची, तिथलं अवघड तिथे तिकडे लागले.
किती भेटलं मग?
ते चपले पायात
250 रुपये आता भेटणार तुम्ही.
बघ.
पाऊस पडला तरी भाऊ पहिला सुरुवातीला आला होता ना पहिला ते
नाही यावर्षी नाही, पण आंबा नाही. पाऊस पडला.
आंबे पण खराब झाले असते ना,
मार्च काढलं
हा
आंबे पण खराब झाले असते ना. पाऊस पडला, लाईट गेली.
मी मागून आणलं.
नाहीच कुठं वादळल्यात गेले पडून.
हे कर चालू.
इमान इमान हेलिकॉप्टर.
कापड आहे बरं काय.
बरं का?
तरी 100 घरं असतील आतमध्ये ना याच्यामध्ये.
हो असणार तर 100 म्हणजे ते जरा जास्त पिकलं आहे, नाहीतर त्याची
हां
आणायचे.
टेस्ट चांगली आहे. काप्याच्या वरती टेस्ट चांगली आहे त्याची.
हा, कुठून आणला तुम्ही फणस?
हा आणलाय विण्यातून, विण्यातून बहिणी दिले.
विनेरे, विने.
ती म्हटली भावाला बारका मोठा मेवना आला इकडे येत नाही, पण त्यांना घेऊन जावा हा फणस, म्हणून
हां,
टाकतो टाकतो.
त्यांना खायसाठी आणलाय.
मी
म्हणजे बहिणीने दिले.
हो
किती गरा निघाले बघा, अजून फणस पूर्ण फोडला पण नाही.
हा,
नाही म्हणजे गरगरीत झालाय तो.
बर काय तो.
नाही शिजलाय, आपलं शिजलाय ना, पिकलाय भरपूर.
अर्धाच काढून जातो, अर्धा त्याच्यामध्ये राहतो है ना. ते
अर्धाच काढू?
खाणार काही जास्त नाही.
नाही नाही, पण बिया काढून घ्या ना, खराब होईल तो.
कोण खाणार ते? लागलं तर
होय.
हो.
मग हे काढू.
काढ.
असं पूर्ण हे बाहेरच काढा ना. हा हे
ते निघ नाही ना.
नाही निघेल,
मग हा
ते हात बोटं घुसतात ना सगळीकडे.
तेल नाही लावलं हाताला?
हा
नाही नाही,
तेल लावलं.
राजेश म्हणलं ना मी सगळं खाणार आहे म्हणून.
रायजा
राजेश सुरुवात कर. तू म्हणलं ना सुरुवात करतो.
नाही नाही, ओपनिंग मेरा से होगी.
करो ना
या माझ्या बहिणीच्या गावचा फणस पेढ्यासारखा आहे.
येड्यासारखं आहे आणि पिकला येड्यासारखं.
कसा गोड आहे.
गोड छान, जास्त पिकला नाही.
पण बरं आहे ना, चावायचं नाही,
जास्त पिकलाय.
चुप चावायची गरज नाही, डायरेक्ट चुपल्यावरती डायरेक्ट आतमध्ये.
तो तोंडात टाकायचा आणि गिळायचा खाली.
हा डायरेक्ट आतमध्ये.
सुजित लय खातो.
हो, तो लय
आणि त्याला
इथं आपला फणस होता ना,
हा आपला हा फणस होता ना, हा फणस इथं त्या फणसाचं लय खातो.
नाही, कापा असतो ना तो बरोबर आहे.
ते काढायचा तो.
तुम्ही नाही खात? खा, टेस्ट टेस्ट बघा, सुरुवात करा.
मी तर खातोच खातो.
म्हणजे तुम्ही
तर आमच्या संदेश दादांनी गावावरून फणस आणलेला आहे आणि बरका फणस आहे आणि तो कापलेला आहे चांगल्या प्रकारे. तर आपण टेस्ट करणार आहोत की फणस कसा आहे.
हे दाखवा, हे बघा.
बघा,
ही आहे याची पेरू, पेरूच ना म्हणतात
पेरू
हा?
का टेरू काय म्हणतात, काय म्हणतात त्याला?
बोलते.
गेरू.
मधल्या याला काय बोलतात? आपण असं ओढतो नाही फणसाचं.
ह्याला काय म्हणतात?
पेरू.
पेरूच ना.
पेरू पेरू बोलतात, पण
पेरू नाही, गेरू गेरू गेरू.
पेरू म्हणतात.
पेरू तो वेगळा पेरू, हा वेगळा पेरू आहे.
हा.
आणि ही औषधी आहे.
गेरू म्हणतात.
औषधी म्हणजे काय करायचं आहे?
औषधी म्हणजे हे आता आमच्याकडं शेतामध्ये नांगर धरतात ना, आणि बैलाला तो मानावरती खांद येतो, जखम होते,
हा
हा.
तिला हे लावतात,
मग ती जखम पूर्ण करते.
बरी होते ह्यानी.
हा, जोकट ठेवतात ना मानव.
हां हां हां, जू जू म्हणतात, जू.
आणि हा एक बरका फणसाचा गरा आपण टेस्ट करणार आहोत.
बस.
ही बी आहे याची आणि खूप सॉफ्ट फणस आहे. डायरेक्ट तोंडात घातला, तुम्हाला चावायची अजिबात गरज नाही, डायरेक्ट विरघळणार.
राजेश ये.
मस्त फणस आहे.
एकदम मस्त आहे.
दुसरा करा.
ते ह्याला ते होय, तुझा कामवाला त्याला दे दोन चार. बरं.
पुन्हा का?
खाते.
आणि मग राजेश दादा पूर्ण फणस संपवणार आहे. हा राजा,
बिया बी होय.
हा, राजेश संपणार आहे.
हा राजा पूर्ण फणस संपवणार ना?
त्यांनी सांगितलं हा जर संपला तर उद्या मला अख्खा पाहिजे परत.
उद्या बरका भेटेल बरका. आज कापा.
हा पण बरकाच आहे, पण जास्त बरका आहे, पण ठीक आहे.
जास्त
तुम्हाला चावायची गरज आहे, डायरेक्ट चुपल्या तर डायरेक्ट आतमध्ये.
चावायची काय गरज आहे?
आणि एका फणसामधून 100-200 गरे तर आरामात निघले आहेत.
निघाले.
निघाले. हा
नाही.
काकू खात नाही फणस,
खाते. ह्याच्यात ते
काकूला द्या.
खाते ना, आवडतं मला ना मोठी.
आणि एका छोट्या फणसातून एवढे गरे निघालेले आहेत. आणि फणस हे गाई खातात ना, हे गाई गुरं खातात ना, गाई गुरं टाकायचं.
बघितलं होतं मी. हो, गाई गुरं खातात. ह्याला काटा असतो आणि घामोला झालं ना, घामोडी येते ना, घमोरिया घमोरिया, ते इसे ऐसा इससे पेट खिजाने का.
हां अच्छा,
<laughs> हा यार.
काय हो? काय पण बोलतो तू.
मग त्यांनी घामवले जातात.
काय आहे?
जात तर
पण हे गुरे खातात हे कवच हे कडकवाले?
हो, चवीने खातात. जर कुठेही ठेवलं ना तरी चढून खाणार.
खातात खात.
हां, मग टाकू नका ते, द्या गुरांनाच द्या.
टाकू तिकडे बाहेर बाहेर खातील ते, येऊन खातील म्हणल्यावरती ते आपल्या घरात बसतील. हे पण डायबिटीसचं औषध आहे.
होय.
ह्याची पावडर करायची सुकून आणि खायची.
हा.
म्हणजे बियाची
पावडर. आणि जी लहान मुलं असतात नाही का, त्यांना ते तुम्हाला बाटलीमध्ये मिळतं, त्याला काय म्हणतात, फ्रूट असं काहीतरी म्हणतात नाही का, ड्राय पावडर, तसं तसं ह्याची पावडर मिळते.
ग्राईप वॉटर.
चमच चमच टाकून आपण खिमटीत टाकतो ना, त्याची पावडर असते.
हा,
पौष्टिक आहे, सगळ्यात बी पौष्टिक
काकू कसा फणस आहे?
एकदम मस्त, गोड पण आहे.
आणि चावायची गरज नाही.
आणि चव पण आहे.
चावायची गरज नाही, लगेच खाली
ज्यांना ज्यांना दात नसेल ते पण खाऊ शकतात फणस.
हो.
हां,
चांगल्या क्वालिटीचं आहे, उत्कृष्ट आहे. आणि
तर तुमच्या गावाला का फणसाचं झाड आहे का तिकडे
तिकडं गावाला झाड आहे, मोठं झाड आहे
हो.
स्वतःचं?
स्वतःच.
मग तुम्ही एकच आणलात?
आणि तिथं वजन चालत यायचं ना टाक्याने.
अच्छा, मग आता यांना घेऊन जा आणि 4-5 फणस घेऊन या.
त्यांचं गाव हे आहे. कुठं त्याला?
<laughs> नाही, पण भरपूर झालं एक फणस.
त्याचे पण कलमाचे आंबे आहेत त्याच्यात.
पाराच्या मालावरती पण होतं नाही का फणस?
हा.
तो काय दाखवणार आहे?
नाही, पण एक फणस आणला तो पण भरपूर झाला इकडे बघा.
पाच पाच खाल्लं तर संपेल संध्याकाळी, पाच पाच, आता पाच पाच संपेल, उद्या राहते.
हा.
तो नाही खाल्ला एक पण.
खाल्ला की सुरुवात मीच केली.
एक खाल्लास नाही, मोजून 10 खा, मोजून 10 खा ना.
नाही नाही, खाल्ले. बस, जास्त नको. तुमच्या हाताने भरावं लागेल.
म्हणजे
त्याचं असलं
<laughs>
नाही नाही, हे बघ, हे बघ,
तर
नाही, ते चिकट झाला ना थोडं.
नाही नाही, हे बघ, हाय असं असं टाकतो. तू कशा खायच्या, बियाभर खायच्या का चावून खायच्या तुझं ठरव.
हम्म. तेच बोललो मी.
नाही, पण बिया फेकू नका.
भाकरी हे बघा, तेव्हाची परिस्थिती कशी आहे.
बघ आता बघ.
आता गऱ्याला किंमतच नाही राहिली नाही का?
हो.
म्हणजे कुठल्या वस्तूला किंमत नाही राहिली झाडाची.
किंमत.
नाही तर झाडाने तसं बघायला, झाडाने माणसं जगवली तसं बघायला गेले तर आता तिथं त्यांची तशी त्यांची परिस्थिती होती, म्हणजे अजून किती लोकांची तशी असेल.
हो, मग काय हवं तर बाहेरच. हो ना, आम्ही पण कामाला जायची, एवढी करवंद काढायची, ती बका बका खायची.
मग
आंबे पडलेले या रस्त्यात कितीतरी आंबे पडायचे.
ना, अजून मी आंबा नाही खाल्ला अजून अजून.
मग ते आंबे
का?
आवडतच नाही मला आंबा.
जमवायचं, ते खायचं.
खाऊन खाऊन वैतागले तुम्ही लोक आंबे.
नाही नाही, वैतागलो नाही, मी खातच नाही.
तेव्हा कसे लोक भुकला खात होते.
हा.
आणि ते.